कौन सा मंत्रालय इसके पास रहेगा ये अंतिम चरण में है उसका निर्णय तीनों मिलकर करेंगे यदि उसकी घोषणा में नहीं कर सकता और जहां तक पुराने मंत्रियों का सवाल है तो उसमें निश्चित रूप से सभी के काम का एक मूल्य मापन तो हो रहा है मूल्यांकन हो रहा है उस मूल्य क्योंकि हमारे जो दोनों साथी है एक नाथ शिंदे जी ने भी और दादा ने भी तीनों ने बैठकर यह ये तय किया है कि हम मूल्यांकन करेंगे पुराने मंत्रियों के कामों का मूल्यांकन होगा उसके आधार पर आगे का निर्णय होगा और कई बार क्या होता है देखिए जब मंत्रिमंडल बनता है तो रीजनल बैलेंसेस होते हैं अलग अलग प्राकृतिक समाजों का प्रतिनिधित्व होता है तो इसलिए मुझे ऐसा लगता है कि कई निर्णय कुछ निर्णय ये देखकर भी हम लोग करेंगे कि भाई पिछले बार उन्होंने कैसा काम किया है कई बार ये होता है कि किसी ने अच्छा काम भी किया होता है लेकिन रिजनल बैलेंस में क्योंकि तो तीन लोगों को बांटने तो आगे पीछे होता है दो तो सीनियर सिटीजन <laughs> तुम्हें है लक्षा राज जो पर्यत जनता तो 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 कोई माता रहे होते हैं कोई विचारे होते विनोद विनोद चट्टाजी सर मेरा सवाल ये है कि नई इंडस्ट्री लाने के लिए क्या प्रयास होंगे पिछले ढाई साल में आपने देखा होगा कि विपक्ष हमेशा ये चिल्लाता रहा है कि सारे उद्योग गुजर जा रहे हैं देखिये विपक्ष को तो, तो बार बार जवाब दिया है आंकड़ों से दिया है आज आपको एक और नया आंकड़ा कि पिछले पूरे साल में हमको जितना एफडीआई मिला उसका 90 परसेंट एफडीआई छह महीने में मिली तो आप समझ सकते हो कि कितना इनफ्लो इंडस्ट्री का आ रहा है और जल्दी ही कुछ इंडस्ट्रीज की घोषणाएं मैं करूंगा मेरी बातचीत अंतिम चरण में कि जिनको महाराष्ट्र को पाकर उन इंडस्ट्रीज को पाकर बहुत महाराष्ट्र को खुशी होगी ऐसी कई इंडस्ट्रीज के साथ मेरी चर्चा अंतिम चरण में प्रश्न असा असतो की त्यांची जे अंमलबजावणी त्यावर अधिक असं बरायला मिळतं की काही जे पात्र असतात पण त्यांना म्हणजे काही तांत्रिक कारणामुळे माहिती असल्यामुळे त्याचा लाभ मिळतो म्हणजे जर शंभर टक्क्यापैकी सत्तर टक्के जर पात्र असून तीस टक्के जर मिळत नाही त्यांच्यामुळे ती योग्यकते अंमलबजावटी त्यासाठी एक मॉनिटरिंग सिस्टीम अशी आता काही सजेशन द्या म्हणून करायला कराल का तुम्ही जसं असं मॉनिटरिंग सिस्टम असा की एक त्याचं एक स्वतंत्र खातं निर्माण करावं त्याला एक कॅबिनेट ज्या जे मंत्री असावेत त्याला सगळ्या खात्यांना ऍक्सेस असावा आणि त्यामुळे त्यांनी असं मॉनिटरिंग केलं काय लोकांना प्रत्यक्ष लाभ आणि माझा एक आहे की शिंदे जो आहे आणि सगळे अधिकार शिवशाही खातं असं नाव द्यावं आपली सूचना चांगली आहे मला असं वाटत की याच्यामध्ये फायनान्शियल मॉनिटरिंग हे सीएजी थ्रू होत सोशल ऑडिट करता आपल्याकडे कुठली यंत्रणा नाही या योजनांचं केवळ आपण फायनान्शियल ऑडिट करतो सीएजी च्या माध्यमातून निश्चितपणे फ्लॅगशिप ज्या योजना आहेत याच्या सोशल ऑडिटची देखील काही व्यवस्था आम्ही उडी आता आपला निधी परत जात नाहीये निधी आपण किती

सरकारचा जा निर्णय असतो अध्यक्षांचा जा निर्णय असतो अध्यक्ष जो निर्णय करतील तो आम्हाला मान्य असेल आपण हे बघितलं असेल की लोकसभेमध्ये जेव्हा विरोधी पक्ष नेते पण नऊ तो दहा वर्ष तरी देखील जो सर्वात मोठ्या पक्षाचा नेता होता त्याला विरोधी पक्ष नेत्याप्रमाणे सगळे अधिकार लोकसभेने दिले होते किंवा सगळ्या प्रकारे त्या त्या जागांवर जिथे स्टॅट्युटरी विरोधी पक्ष नेता असतो किती तिथे त्यांना इन्वॉल्व्ह करून घेतलं या ठिकाणी अध्यक्ष जो निर्णय करते आम्हाला तो मान्य असेल त्यांनी जर ठरवलं की आपल्याला विरोधी पक्ष नेता द्यायचा आम्ही कधीच विरोध करणार नाही बघा शक्सी कायद्याच्या संदर्भात प्रॉब्लेम असा झाला की शक्ती कायदा आपला गेल्यानंतर दरम्यानच्या काळामध्ये वेगवेगळ्या डिपार्टमेंटला तो गेला कारण आपला कायदा हा केंद्राच्या अनेक कायद्यांवर अधिक्षेप करणारा होता आणि त्याचसोबत काही तरतुदी आपल्या ज्या होत्या त्या संदर्भात काही विसंगत निर्णय म्हणजे त्यापेक्षा वेगळे निर्णय विसंगत म्हणजे वेगळे निर्णय हे सुप्रीम कोर्टाने दिले होते म्हणून तो कायदा त्या ठिकाणी चर्चेमध्ये होता दरम्यानच्या काळामध्ये केंद्र सरकारने तीन नवीन कायदे तयार केले आणि या तीन नवीन कायद्यांमधल्या त्यांनी ज्या तरतुदी केल्या जवळपास आपण ज्या तरतुदी केलेल्या आहेत तशा तरतुदी त्या कायद्यांमध्ये आहेत आणि आता पुन्हा त्या कायद्याशी आपल्या काही तरतुदी विसंगत होत आहेत त्यामुळे आता केंद्र सरकारशी त्या संदर्भात चर्चा करावी लागेल जसं आपण बघितलं असेल तर आता या नवीन कायद्यांमध्ये एक इंडिपेंडंट चॅप्टर हा रेपवर तयार झालेला आहे फाशीपर्यंतची पर्यंतची शिक्षा जी आधीच्या कायद्यांमध्ये नव्हती ती आता या नवीन आपण जी न्याय संहिता केलेली आहे त्याच्यामध्ये ठेवलेली आहे त्यामुळे आता या संदर्भात एकदा केंद्र सरकारशी चर्चा करून आवश्यक असेल तर कदाचित आपल्या कायद्यांमध्ये बदल करावा लागेल प्रसाद पाटील प्रसाद पाटील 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 आणि आता आम्ही तिघं मिळून ठरवू आम्ही आता तिघ मिळून सरकार सरकारकडे राहील आणि सरकार चालेल एकनाथ शिंदेची नाराजी मी तुम्हाला शंभर टक्के सांगतो त्यांची बिलकुल नाराजी नव्हती मी स्वतः त्यांना भेटलो होतो त्यांची कुठलीही नाराजी त्याच्यामध्ये नव्हती नाराजीच्या बातम्या जास्त चालल्या पण कुठली नाराजी नव्हती उलट मी विनंती केल्यानंतर त्यांनी तात्काळ हे स्वीकार केलं के। मी त्यांना विनंती केली की मी म्हटलं मागच्या काळात जेव्हा मला उपमुख्यमंत्री मला सांगितलं तेव्हा मला असं वाटत होतं की मी मुख्यमंत्री आहे तर मी उपमुख्यमंत्री होऊ नये पण मला नंतर लक्षात आलं की किंवा अशा प्रकारचं अलायन्सचं सरकार असतं त्यावेळी प्रमुख व्यक्ती जर सरकारमध्ये नसला तर पक्ष आणि सरकार या दोघांचा समन्वय राहत नाही आणि त्यामुळे त्यांनी ते मान्य केलं मला असं वाटतं की त्याच्या बातम्या जास्त चालल्या म्हणजे आमच्यात तर कुठल्याही समन्वयाचा अभाव नव्हतो उदाहरण दाखल सांगतो की गिरीश माझा गेले गिरीश माझ्या समजवाल गेलं नव्हतं

हमारे यहाँ पर गोवंश केवल नहीं गोवंश की हत्या नहीं की जा सकती है उस कानून को कड़ाई से हम लोग लागू कर रहे हैं दादा ने शून दे लो देखिये सुप्रीम कोर्ट में वो अटके है लेकिन हमारा प्रयास रहेगा हमने पिछले भी समय सरकार की ओर से अर्जी लगाई थी कि इतने समय इसको पेंडिंग रखना ठीक नहीं है सुप्रीम कोर्ट ने जो इंडिकेट हमको किया उसमें वो अभी कंटिन्यूस सुनवाई लेंगे ऐसा उन्होंने कहा है हमारा प्रयास रहेगा कि जल्दी सुनवाई हो क्योंकि केवल वहां नहीं पूरे महाराष्ट्र में ये चुनाव बाकी है और मैंने बार बार ये कहा है कि स्वस्थ लोकतंत्र के हिसाब से जो स्थानीय इकाई है उसका चुनाव होना बहुत जरूरी है दिपकार के, दिपकार के। शेवटचा प्रश्न दीपक प्रश्न असा आहे संपूर्ण संघटनाचा संघर्षाचा प्रवास आम्ही बघितला कवर पण केला आज ज्या आपण शपथ घेऊन ज्या वेळेला शपथ घेत होता त्यावेळेला नेमकी आपल्या मनात काय भावना होती कारण काय नेमकं काय वाटतं मी एवढंच सांगू शकतो की आपल्या सगळ्यांना साईबाबांनी एक मंत्र दिलेला आहे श्रद्धा आणि सबोध

मी राज्याच्या विधानसभेमध्ये हो जी वस्तुस्थिती मांडली होती की कशा प्रकारे ऑलरेडी त्याच्या आधीच्या सरकारने हे देता येत नाही अशा प्रकारचा अहवाल हा केंद्र सरकारला पाठवला होता त्याच्यानंतर त्याच्यामध्ये बरीच कारवाई झाली मध्यंतरीच्या काळामध्ये त्याची केस कोर्टामध्ये झाली कोर्टामध्ये त्याला सपोर्टिंग एफिडेव्हिट्स आम्ही केले परंतु एका कुठल्या तरी सर्टिफिकेटमुळे कोर्टाने त्याच्यात दुसरा निर्णय घेतला नंतर ते सर्टिफिकेट भोगस असल्यामुळे ते सर्टिफिकेट आम्ही रद्द केलं आता पुन्हा कोर्टाच्या विचाराधीन तो विषय आहे आणि कोर्टामध्ये योग्य ती बाजू आम्ही मांडलेली आहे आणि मराठा आरक्षणाच्या संदर्भात निश्चितपणे मराठा समाजाला न्याय देण्याचा प्रयत्न आश्चर्य खास आम्हीच केला

तब भी उसको ये सारी चीजें सुननी पड़ती है टीका होती है जो मंत्रालय ही ऐसा है कि जिसमें आपको धन्यवाद कम मिलते हैं, ताली ज्यादा मिलती है लेकिन बावजूद उसके कन्विक्शन के साथ आपको ये मंत्रालय संभालना पड़ता है मैंने कन्विक्शन के साथ उसको संभाला और मैं इतना ही आपको कहता हूँ कि इस कार्यकाल में भी हमारी सरकार गृह मंत्रालय के माध्यम से महाराष्ट्र में कानून व्यवस्था अच्छी रहे महाराष्ट्र के लोगों को सुरक्षित लगे इस प्रकार के सारे उपाय करें पत्रकार भारतीय जनता पार्टी की भूमिका ये बार बार हमने स्पष्ट की है कि कास्ट सेंसस को हमारा विरोध नहीं है जो पहला कास्ट सेंसस बिहार में हुआ हमारी समर्थन से ही हुआ है हमारा हमेशा इतना ही कहना है कि कास्ट सेंसस को वेपनाइज मत करो कास्ट सेंसस का वेपन के रूप में अगर उपयोग किया तो जो माइक्रो समाज है संख्या में कम समाज है विशेष रूप से माइक्रो ओबीसी है इनके ऊपर उसका अन्याय हो सकता है इसलिए सेंसस अगर करना है तो उसका पहले क्या हमको उसमें से पाना है ये हमने तय करना चाहिए और उस प्रकार से उसको करना चाहिए उसको राजनीतिक वेपन बनाने की कोशिश अगर होगी तो समाज में विघटन होगा पत्रकार हल्के सन्दर्भ जी कहीं कार्रवाई बाकी है लक्षित रखेन आप काम करूर्सोबर पहिला प्रश्न जो अध्यक्षांनी या ठिकाणी मांडला होता की बाळशास्त्री जांभेकर जी आपली योजना आहे त्याच्यामध्ये आपण वीस हजाराचा जी आर काढला पण त्याच्या काही शक्तीमुळे अंमलबजावणी होत नाही तर पुढच्या हातातच त्या संदर्भातली कारवाई पूर्ण करी दिलीप जाधव आजचा बजेट आपला होता आणि त्याच्यानंतर ज्या तुमच्या सांगितलं की आम्हाला आठ लावावी लागेल नंबर एक नंबर दोन पॅकेज आपण होतं पुढे पहिली गोष्ट अशी आहे की विकसनशील अर्थव्यवस्थेमध्ये बजेट हे डेफिसिटचंच असतं गेल्या वीस वर्षांमध्ये फक्त मला असं वाटतं सतरा अठराचं बजेट होतं की ज्यात आपण रेव्हेन्यू सरको असतो बजेट डेफिसिटच होतो पण रेव्हेन्यू डेफिसिट नव्हतो त्यामुळे डेफिसिट असण हे काही गैर आहे असं माझं मत नाहीये फक्त पैसा कशावर खर्च होतो त्यातनं आपल्याला आउटपुट काय मिळतो या गोष्टी महत्वाच्या असतात आणि तुमचा डेट जीडीपी रेशिओ काय तुमचं उदाहरण दाखल लोक सांगतात महाराष्ट्रात सात लाख झालं सात लाख कोटी खर्च झालं पण महाराष्ट्राचा जे जो अर्थसंकल्प आहे किंवा महाराष्ट्राचा जो जीएसडीपी आहे तोही आता हाफ ट्रिलियनच्या वर गेलेला आहे त्याच्यामुळे त्याच्याशी जेव्हा जे तुम्ही कम्पेअर करता त्यावेळी इतर राज्यांच्या तुलनेमध्ये महाराष्ट्र हा आपल्याला चांगलाच दिसतो अर्थात आता ज्या कल्याणकारी योजना आम्ही घेतलेल्या आहेत त्याचा दोन तीन टक्क्याचा भार हा पुन्हा ऋण भार त्या ठिकाणी आम्हाला घडणार आहे पण त्याचवेळी त्यातनं जे सोशल बेनिफिट मिळेल आणि कॅस्केडिंग त्यातनं जे इकॉनॉमिक बेनिफिट मिळेल त्यातनं पुढच्या तीन चार वर्षामध्ये आम्ही त्याची भरपाईही करू शकू म्हणून मला असं वाटतं की फार याची चिंता करू नये की डेफिसिट आहे याची चिंता केली पाहिजे की डेफिसिट कशामुळे होत आहे जो पैसा चालला आहे तो सामाजिक क्षेत्रात किंवा इन्फ्रास्ट्रक्चरच्या क्षेत्रात योग्य वापरला जातोय की, की वापर नाही ना तो प्रयत्न आम्ही करू आज आजवरती परंपरा आहे मोदी सरकारवर प्रतिनिधी जेव्हा पत्रकार कक्षाला देतात आणि पत्रकारांशी संवाद साधतात या परंपरेला मान देऊन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आगे ते उपस्थित राहिले आणि त्यांनी विचार मांडले त्याच मी मंत्रालय आणि विधिमंडळ वार्ताहरसंघातर्फे मी त्यांचे मनापासून आभार मानतो तसेच त्यांच्या नवीन सरकारला मंत्रालय आणि विधिमंडळ वार्ताहरसंघातर्फे शुभेच्छा देतो आणि याचबरोबर हा कार्यक्रम जाहीर करतो धन्यवाद